मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत, आता इकडे निंगी कमळीला म्हणत असते, बघितलंस का कमळे, तिची मुजोरी किती वाढलेली आहे. हे बघ, मला नाही वाटत आपला इथे निभाव लागेल. मला असं वाटतंय की आपण इथे राहायला नको, आपण गावाकडे जाऊयात. नको आपल्याला हे शिक्षण, नको आपल्याला हे कॉलेज. तू बघितलंस ना तिला किती माज आहे आणि ती पैशाच्या जोरावर आणि श्रीमंतीच्या जोरावर काही बी करू शकते. आज तिने माझी ही अवस्था केली, त्यामुळे कमळे मी तुला म्हणते नको आपल्याला इथून, आपण इथून गावाकडे निघून जाऊया. तेव्हाच आता इकडे Kamali तिला समजावते आणि म्हणते, अगं निंगे, तू वेडी आहेस का? हां, तू अशी कशी वागू शकतेस? आणि इकडे माघार घेऊन हार पत्करून मैदान सोडून जाणाऱ्यातल्या आपण नाही आहोत अनिंगे. तू जर अशी बोलायला लागलीस तर कसं होईल? तू एकच आहेस निंगे, तू एकच आहेस की जी अनिकाच्या विरोधामध्ये इथे ह्या कॉलेजमध्ये तिच्या विरोधामध्ये इलेक्शनसाठी उभी राहिलीस आणि तूच आज अशी मैदान सोडून निघून चाललीस. तू जेव्हा इलेक्शनमध्ये भाग घेतला होतास तेव्हा तू काय म्हणाली होतीस? मग तू आत्ता असं मैदान सोडून जाण्याच्या गोष्टी का बरं, कशासाठी करत आहेस? असं इकडे आता निंगी कमळीला सांगत असते आणि Kamali निंगीला सांगत असते. दोघींचं बोलणं हे सुरूच असतं. पण आता निंगी म्हणत असते, पण कमळे तू बघितलंस ना तिने माझी काय अवस्था केलेली आहे आणि तिने माझी अवस्था केल्यामुळे मला असं वाटतंय की आत्ता आपल्याला इथे राहायला नको आणि आपण गावाकडे जाऊया. बघितलंस ना तू ती काय करते तर. तर आता इकडे त्या दोघींचं लक्ष स्टेजकडे जातं. आता दोघींचं लक्ष स्टेजकडे गेल्यानंतर आपण पाहतो की इकडे अनिका हातामध्ये माईक घेऊन इकडे म्हणत असते, ऐ निंगी पिंगी, काय चाललंय? गावाकडे जाण्याचा विचार आहे का? अगं निंगे, एकटी जाऊ नकोस गावाकडे जर जाणार असलीस तर. त्या कमळीलासुद्धा सोबत घेऊन जा, कारण तुम्ही दोघी सोबत आला होतात ना, मग सोबतच गावाकडे जा, कारण तुमचा काही इथे निभाव लागणार नाही. आणि आता तर तू इथे इलेक्शनमध्ये सुद्धा उभी राहू शकणार नाही आहेस, कारण तुझी अवस्था बघ काय झालेली आहे. तर आता तुम्ही हरलेला आहात. अनिकाला टक्कर देणं, अनिकाला ऑपोजिटला कॉम्पिटिटर म्हणून उभं राहणं हे तुमच्यासारख्या गावछापची गोष्ट नाही आहे. काय समजलं? दोघी आल्या होतात ना सोबत, तर आता दोघीसुद्धा इथे परत एकत्रच जायचं आहे, असं सुद्धा आता इकडे अनिका बोलत असते. अनिकाने ह्या सगळ्या गोष्टी इथे बोलल्यानंतर आपण पाहतो प्रेक्षकांनो की आता अनिका म्हणत असते, काय गो गो. तेव्हाच तिचा मित्र बाजूला उभा असतो आणि तो म्हणत असतो, 1 2 का 4, 4 2 का 1. आणि जिंकणारच कोण अनिकाशिवाय आहे कोण, जिंकणारच कोण अनिकाशिवाय आहेच कोण, असं इथे आता तो बोलूनच गाणं म्हणत असतो आणि तेव्हा अनिका खूपच हसायला लागते. ती म्हणत असते, अगदीच बरोबर बोललायस तू. अनिका महाजन या अन्नपूर्णा कॉलेजची 25-26ची जनरल सेक्रेटरी GS म्हणून स्वतःला घोषित करते. असं म्हणूनच आता तिचे मित्रमैत्रिणी हात वर करूनच नाचायला लागलेले असतात आणि उड्या मारत असतात. तेव्हाच अनिकाला हरवण्यामध्ये कोणालाच जमणार नाही आणि अनिकाला हरवण्यासाठी कोणामध्ये तेवढा दमसुद्धा नाही असं सुद्धा आता इकडे ती बोलत असते. येऊन येऊन येणार कोण अनिकाशिवाय आहेच कोण, येऊन येऊन येणार कोण अनिकाशिवाय आहेच कोण, असं म्हणून आता Kamali स्टेजवर आलेली असते आणि तिच्या हातातला माईक ती काढून घेते आणि म्हणत असते, मी मी Kamali मोहिते, Kamali मोहिते वीस अनिका महाजन. Kamali मोहिते इथे आता निंगीच्या जागी उभा राहत आहे आणि इथे अनिकाला ती टफ देत आहे आणि अनिकाच्या विरोधात ह्या जनरल सेक्रेटरीच्या कॉम्पिटिशनसाठी किंवा ह्या इलेक्शनसाठी स्वतःचं नाव इथे नोंदवत आहे असं Kamali म्हणते. Kamali म्हणते, कोण म्हणलं गं तुला की तुझ्या विरोधामध्ये कोणीच उभं नाही राहणार म्हणून? तुला सांगू का, इथे जिंकण्यासाठी संघर्ष करावा लागतो आणि जिंकण्यासाठी संघर्ष करण्यासाठी फक्त इथे तोंडाच्या वाफा घालून जमत नाही, समजलं तुला? साठी मेहनत करावी लागते. हे असं वडापाव देऊन गिफ्ट देऊन काहीच होत नसते, समजलं तुला? स्वतःला नाही तर दुसऱ्यांना संधी द्यावी लागते. हे असं समोर कोणीच विरुद्ध टीममध्ये नसताना इथे जिंकण्याची संधी देणं म्हणजे त्या व्यक्तीने तुला इथे भीक दिल्यासारखं आहे, समजलं तुला? मगापासून तू इथे खूप बोललीस. तुला निंगीला बोलताना, तिला घालून पाडून बोलताना खूप उकळ्या येत होत्या ना? आणि तुला काय वाटलं तू स्वतःला विनर घोषित करशील आणि मी ते ऐकून घेईल? काय म्हणालीस मग की 2025-26ची इथे विनर तू आहेस म्हणून? तेवढ्यातच ऋषी तिथे आलेला असतो. लगेचच आता माईक हाती घेते आणि म्हणत असते, तर ऐका, मी फर्स्ट इयरची विद्यार्थिनी Kamali मोहिते निंगीच्या जागी इथे अनिकाच्या विरोधात जनरल सेक्रेटरीसाठी इथे मी माझं नाव नोंदवत आहे, मी उभा राहत आहे. आता हे इलेक्शन मी लढणार आहे असं स्पष्टपणे कमळीनं सांगितलेलं असतं. महत्त्वाची गोष्ट त्याचं काय आहे ना, आता इकडे अनिका डंका वाजून दमली असेल. काय म्हणाली होती ती? निंगी उभी राहिली आम्ही नाही पाहिली, पण आता एक गोष्ट मात्र नक्कीच आहे, निंगी उभी राहिली आम्ही नाही पाहिली, पण तुम्ही आता जे पाहिलं नाही ते पाहणार आहात. आता अनिका पडलेली नक्कीच तुम्ही पाहणार आहात असं ठामपणे Kamali म्हणते. तेव्हा ऋषी म्हणत असतो, असं काय झाले नेमकं की कमळीने मला दिलेलं वचन तोडलं आहे? तिने तर असं स्पष्टपणे सांगितलं होतं की मी उभी राहणार नाही आहे म्हणून, मग असं काय झालं आहे की ती इथे ह्या निवडणुकीसाठी इथे उभी राहिलेली आहे?
का आणि कशासाठी हे सगळं काही ती करते असं ऋषीच्या मनामध्ये आलेलं असतं. आणि तेव्हाच कमळीने तिला आता ओपन चॅलेंज दिलेलं असतं की काही जरी झालं ना तरीसुद्धा इथे आता ह्या सगळ्या गोष्टी मी म्हणेल आणि मी करेल त्याच पद्धतीने इथे होणार आहेत असं सुद्धा आता इकडे ती बोलत असते. त्याचबरोबर आता अनिकाला खूपच राग आलेला असतो. अनिकाला खूप राग आल्यानंतर इथे ती विचार करत असते की काही मुली म्हणत असतात आता खरी मजा येणार आहे की इथे आता Kamali तिच्या अपोजिटला इथे उभी राहिलेली आहे, त्यामुळे आता खरंच खूप मजासुद्धा येणार आहे. आणि त्याहूनही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काही मुली असंही बोलत असतात, Kamali उगाचच का आणि कशासाठी इथे उभी राहिली, कमळीने इथे उगाचच उभी राहिली, काही गरज नव्हती आणि कच्च्या विरोधामध्ये जाऊन उभी राहायची. काही मुली इकडे तिला तिच्या बाजूने बोलण्याचा प्रयत्न करतात तर काही मुली इथे तिच्या अपोजिटला जाऊन बोलण्याचा प्रयत्न करत असतात. हे सगळं आपल्याला इथे दिसत असतं. तर आता प्रेक्षकांनो इकडे मात्र दुसऱ्या बाजूला वळूयात. सांगू का, मला असं वाटतंय ग निंगे, कमळीने ह्या सगळ्या गोष्टीमध्ये पडायला नको होतं, कारण निंगीची जी अवस्था केली तीच अवस्था जर कमळीची केली तर काय करायचं असं आता इथे ती बोलत असते. तेव्हा आपण पाहतो की सगळेजण निघून गेलेले असतात. आता Kamali बाजूला वळते तर ऋषी तिला समोर दिसतो. आता ऋषी तिला समोर दिसल्याबरोबर Kamali ऋषीकडे पाहते, पण ऋषी मात्र रागानेच तिथून निघून गेलेला असतो. ऋषीला खूप जास्त राग आलेला असतो, कारण ह्या सगळ्या गोष्टी अशा पद्धतीने झालेल्या असतात म्हणून. आता Kamali तिथून खाली येते आणि खाली आल्यानंतर इकडे निंगीशी बोलायचा प्रयत्न करते. निंगी तिला म्हणत असते, कमळे तू हे काय करून बसलीस, कशाला? अगं तू मला इलेक्शनमध्ये मी उभी राहिली होती तेव्हा मला तू ओरडली होतीस, मला बजावलं होतंस, पण आत्ता तू हे समद काय करून बसली आहेस असं निंगी म्हणत असते. तेव्हाच आता इकडे Kamali म्हणत असते, सांगू का कमळे, सगळेजण म्हणायला लागलेत उगाचच तू उभा राहिलीस म्हणून, कशाला उभा राहिलीस असं इथे ती बोलत असते. आणि तेव्हाच Kamali म्हणते, हे बघ आपण काय करायचं ही गोष्ट जर चार लोकं ठरवायला लागले तर त्यांच्यामध्ये आणि आपल्यामध्ये काय फरक राहणार आहे, मग आपण जगायचं कसं हे सुद्धा तेच ठरवणार आहेत का? तुला एक गोष्ट सांगू का, अनिकाच्या विरोधात उभा राहून काहीतरी बदल घडवणं हे सगळ्यांसाठी महत्त्वाचं आहे. आणि इथे प्रत्येकाला बोलत नसला तरी प्रत्येकाला वाटतंय की अनिकाच्या विरोधात जाऊन काहीतरी बदल ह्या कॉलेजमध्ये घडावेत. तू जेव्हा उभी राहिली होती तेव्हासुद्धा ते हेच होतं ना, मग आत्ता का तू एवढी डगमगतेस? पण निंगी म्हणते, पण कमळे मला तुझी खूप काळजी वाटते. त्यावर Kamali म्हणते, हे बघ निंगे, काही काळजी करू नकोस असं म्हणून आता इकडे मात्र Kamali ऋषीची मनवणी करत असते. तिला ऋषीशी बोलायचं असतं आणि ऋषीशी तिला अजिबात इथे नजरेसमोर सुद्धा उभं करायचं नसतं, कारण तिला त्याने दिलेलं वचन एकमेकांना तिने मोडलेलं असतं. जे वचन कमळीने त्याला दिलं होतं ते मोडलेलं असतं. आणि त्यामुळेच ऋषी बाहेर येताना कमळीच्या समोर येतो, कमळीच्या पायाला पाय लागतो तेव्हा त्याचे बुक्स खाली पडतात.
तेव्हा लगेचच आता इकडे Kamali म्हणत असते, ऋषी सर मला तुम्हाला बोलायचं आहे, प्लीज माझं ऐकून तरी घ्या ना प्लीज. तेव्हाच इकडे तो म्हणत असतो, नाही मला तुझ्याशी काहीच बोलायचं नाही आहे, असं म्हणून तो तिथून निघून जाण्याचा प्रयत्न करतो. पण Kamali मात्र ऋषी सर ऋषी सर म्हणून आवाज देत असते. ऋषी सर म्हणून आवाज दिल्यानंतर आता ऋषी मात्र तिथे थांबत नसतो आणि तेव्हा अनिकासुद्धा त्यांच्या मागे मागेच आलेली असते. ऋषी पुढे पुढे जात असतो तर Kamali त्याच्या मागे मागे येत असते आणि मागे मागे आल्यानंतर त्याला थांबवण्याचा खूप प्रयत्न करत असते. इथे त्याच्याशी बोलण्याचा सुद्धा खूप प्रयत्न करत असते, पण ऋषी मात्र काहीच न बोलताच तो तिथून निघून गेलेला असतो. तर आता अनिका मात्र कमळीच्या मागे आलेली असते. ती म्हणत असते, काय झालेलं आहे, ऋषी बोलला नाही म्हणून तुला वाईट वाटलंय का? कारण इकडे Kamali ऋषीशी बोलण्याचा खूप प्रयत्न करत असते, पण ऋषी मात्र तिला सरळ सरळ नाकारून निघून गेलेला असतो. का वाईट वाटलंय तुला? ऋषी तुझ्याशी बोलला नाही म्हणून तुला सरळ सरळ इग्नोर केलं म्हणून तुला वाईट वाटलंय ना, असं अनिका तिला बोलत असते. आणि तेव्हा गोष्ट सांगते, समजलं, ऋषीपासून दोन हात लांबच राहायचं, कळलं तुला, असं म्हणून ती तिला धमकावते आणि तिचा हात धरूनच पिरगाळण्याचं काम करत असते. तेव्हाच Kamali तिच्याकडे पाहते आणि तेव्हा अनिका म्हणत असते, वाईट वाटलं बाळाला, राग आला, वाईट वाटलं का बाळाला, बाबू रडू नको, हां रडू नको, चल आता मी निघते, असं म्हणूनच अनिकाने तिला धमकावल्यानंतर तिथून ती निघून जाण्याचा प्रयत्न करत असते. त्यामुळे सांगितलेल्या गोष्टी लक्षात ठेवायच्या, माझ्या ऋषीपासून दोन हात लांबच राहायचं, समजलं तुला, असं म्हणून अनिका तर निघून जात असते. पण कमळीला मात्र खूपच जास्त टेन्शन आलेलं असतं. ही अनिका खरंच कुठल्या मातीची बनली आहे आणि ही अशी का वागत आहे ह्या गोष्टी तर आता इथे तिला समजतसुद्धा नसतात. आणि ह्या गोष्टी कसल्याच तिला समजत नसल्याकारणाने आपण पाहतो की आता इकडे अनिका तिच्या घरी आलेली असते. अनिका अगदी शांततेमध्ये बसलेली असते, पण तिच्या मैत्रिणी तिला म्हणत असतात, अगं अनिका तू एवढी शांत बसू कशी शकतेस, म्हणजे एक गोष्ट मला सांग ना, इकडे निंगी तुझ्या विरोधामध्ये इलेक्शनमध्ये उभी राहिली होती तर तुला एवढा त्रास झाला होता आणि तुला एवढा त्रास झालेला असताना आता तर Kamali मोहिते तुझ्या विरोधामध्ये उभी आहे, तर मग तुला त्रास होत नाही का, तुला काहीच वाईट वाटत नाही आहे का? ह्या सगळ्या गोष्टी आता इकडे तिच्या मैत्रिणी अनिकाला म्हणत असतात. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट एक तुझ्या लक्षात येते का, ती निंगी इथे तुझ्या विरोधामध्ये उभी राहिली होती तर गुंडाकडून तू तिला बेदम मारहाण करून घेतली होतीस, मग आता तू एवढी स्टील शांत कशी तेव्हा? आणि जर तू अशी शांत राहिलीस तर ती इकडे Kamali इलेक्शन जिंकूनसुद्धा जाईल आणि तू फक्त तिच्याकडे बघतच राहशील, मग काय करणार आहेस? तेव्हाच आता अनिका रागानेच उठून उभी राहते आणि त्या मुलीवरती चिडचिड करण्याचं काम करते. त्या मुलींचा तिला खरं तर राग येतो. ती म्हणत असते, ए तुझी एवढी हिंमत कशी झाली, इथे एक Kamali जिंकेल असं तुला कसं वाटतं, ती जिंकणारच नाही आहे का, समजलं तुला? आणि इथे माझ्या मैत्रिणी असूनसुद्धा तुला असं वाटतंय का की Kamali जिंकेल म्हणून? तेव्हा लगेचच ती त्यांना म्हणत असते, Kamali जिंकणारच नाही आहे, कारण ह्या वेळेला इथे तिची मदत करायला, तिची बाजू घ्यायला ऋषी इथे नाही आहे आणि त्यामुळेच मला इथे असं वाटतंय की ती जिंकणार नाही आहे असं म्हणूनच तिच्या मैत्रिणीला ती धमकावत असते. आणि धमकावल्यानंतर तू काळजी करू नकोस, काही जरी झालं ना तरीसुद्धा इथे ऋषी तिच्या विरोधामध्ये गेला आहे, त्यामुळे मला मात्र प्रचंड आनंद होत आहे असं सुद्धा इथे आता ती बोलत असते. आता ह्या सगळ्या गोष्टी इथे बोलल्यानंतर आपण पाहतो की इकडे अनिका म्हणत असते, आता मला खरी मजा येणार आहे, कारण काही जरी झालं ना तरीसुद्धा ऋषी तिच्या विरोधात आहे. ऋषीने तिच्याशी अबोला धरलाय, ऋषीने तिच्यासोबत असलेलं सगळं काही बोलणं इथे टाकलेलं आहे असं सुद्धा आता इकडे ती बोलत असते. आणि काही जरी झालं ना तरीसुद्धा ह्या इलेक्शनमध्ये मीच जिंकणार आहे असं सुद्धा इथे ती बोलते. काही जरी झालं तरीसुद्धा तुम्ही पाहतच राहा त्या कमळीची कशी मी वरात काढते, कसा बाजार तिचा उठवते असं इथे ती बोलते. तर आता प्रेक्षकांनो इकडे आता अनिका तर ह्या थराला जाऊन पोहोचलेलीच असते, कारण तिला असं वाटत असतं की काही जरी झालं ना तरीसुद्धा ऋषी तिच्या बाजूने नाही आहे आणि त्यामुळेच ह्या सगळ्या गोष्टी इथे मला मॅनेज होतील. तर आता आपण दुसऱ्या बाजूला वळूयात. दुसऱ्या बाजूला आता इकडे गुरुजी अन्नपूर्णांकडे आलेले असतात आणि गुरुजी अन्नपूर्णांकडे आल्यानंतर आता अन्नपूर्णा गुरुजींकडे चौकशी करत असतात. आता त्या म्हणत असतात, गुरुजी मला एक गोष्ट सांगायची आहे तुम्हाला. इथे गावाकडे जे मोहिते आजोबा आहेत ते एक्सपायर झालेले आहेत आणि त्यामुळे तेव्हाच कामिनी रागिनी ह्यांचं बोलणं ऐकत असतात. कामिनी रागिनीने ह्यांचं हे सगळं बोलणं ऐकल्यानंतर आपण पाहतो की आता कामिनी म्हणत असते, वहिनीला इथे ते म्हातारं गेलं ही गोष्ट कशी काय समजली? तेव्हाच इकडे मला एक गोष्ट तुम्हाला सांगायची आहे, त्यांच्या अंत्यविधीसाठी किंवा त्यांच्या आत्म्याला शांती मिळण्यासाठी काही पूजा वगैरे हे सगळं काही करायची माझी इच्छा आहे. आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं गोष्ट म्हणजेच की माझ्या मोठ्या नातीबद्दल सुद्धा तुमच्याशी थोडंसं बोलायचं आहे. ती मला भेटेल का, ती माझ्या घरी येईल का? तेव्हाच आता इकडे गुरुजी म्हणत असतात, अन्नपूर्णा मॅडम तुम्ही अजिबात काळजी करू नका, तुमची मोठी नात इथे तिला या घरामध्ये येण्यापासून कोणीही कधीच अडवणार नाही, ती येणार आहे आणि तुम्ही तिच्या स्वागताची नक्कीच तयारी करा असं सुद्धा आता इकडे गुरुजींनी हे सगळे भाकीतं केलेले असतात. आता हे सगळे भाकीतं गुरुजींनी केल्यामुळे आपण पाहतो की आता अन्नपूर्णाला खूपच आनंद झालेला असतो आणि ते म्हणत असतात, तुमची नात तुमच्या खूप जवळ आहे आणि ती ह्या घरामध्ये नक्कीच येईल, त्यामुळे तुम्ही नका काळजी करू असं सुद्धा आता इकडे गुरुजी ह्या सगळ्या गोष्टी अन्नपूर्णाला सांगत असतात. हे सगळं रागिनी कामिनी आणि हे सगळं ऐकत असतात. हे सगळं काही ऐकत असल्यामुळे आता त्यांना तर खूपच मोठा इथे धक्का बसतो. त्या विचार करतात की हे सगळं काय आहे आणि त्याचबरोबर हे खरंच असं होऊ शकतं का? तेव्हा अन्नपूर्णा आता मनोमनच देवाला प्रार्थना करतात, हात जोडत असतात आणि गुरुजी खरंच तुमचा आशीर्वाद असाच राहू द्या म्हणून गुरुजींच्या सुद्धा पाया पडतात. तेव्हा गुरुजी आता सदा सुखी राहा असा इथे आशीर्वादसुद्धा देत असतात. आता तुम्ही नका काळजी करू, तुमच्या मोठ्या नातीच्या येण्यासाठी तुम्ही तयारी करा आणि स्वागताला लागा असं सुद्धा ते इथे बोलत असतात.
ताई, तुमची आज दुपारपर्यंत मोठी नादी या घरामध्ये येणार आहे असं गुरुजींनी त्यांना सांगितलेलं असतं आणि त्यामुळे अन्नपूर्णा खूपच खुश झालेल्या असतात. तर आपण इकडे पाहतो की आता राधिकासोबत इथे Kamali असते आणि Kamali म्हणत असते, खरं तर नायशा खूपच छान इथे डान्स करत आहे आणि तिचा डान्स पाहून खूपच आनंदसुद्धा झाला आहे असं सुद्धा इथे आता ती बोलत असते. तेव्हा इकडे ऋषी आता दिसला असं नाही आहे. तेव्हाच आता Kamali म्हणत असते, खरं तर नायशामध्ये खूप जास्त चांगले गुण आहेत बघा, इथे ती स्वतःच स्वतःचं सगळं काही करत आहे, त्यामुळे काळजी करण्याची अजिबातच गरज नाही आहे. आता ऋषी आलेला असतो. ऋषी तिथे आल्याबरोबर आपण पाहतो की आता इकडे मात्र लगेचच जी काही राधिका आहे ती म्हणत असते, अरे ऋषी तू बाहेर चालला आहेस का? तेव्हाच इकडे तो म्हणतो, हो माझं काम आहे. अरे मग कमळीला जाता जाता सोड ना प्लीज. तेव्हाच आता इकडे तो म्हणतो, नाही नाही, मला वेगळ्या रस्त्याने जायचं आहे आणि तसंही तिचे तिचे निर्णय ती स्वतः घेऊ शकते, त्यामुळे तिला काय करायचे काय नाही ती स्वतः ठरवू शकते, मी तिला सांगायची काही गरज नाही आहे. आता लगेचच Kamali ऋषी सर ऋषी सर म्हणत मागे गेलेली असते. तेव्हा राधिका विचार करते, ती स्वतःचे निर्णय स्वतः घेऊ शकते म्हणजे ऋषी असा का बरं म्हटलं असेल? आता ह्या दोघांमध्ये काही बिघडलंय का? ह्या दोघांचं काही भांडण वगैरे झालंय का? असा राधिका विचार करते. तर आपण पाहतो की आता Kamali ऋषी सर ऋषी सर म्हणतच त्याच्या पाठीमागे आलेली असते. तेव्हा ऋषी सर प्लीज माझं ऐकून घ्या ना, मी तुमच्यासोबत इथे कॉलेजमध्ये सुद्धा बोलण्याचा प्रयत्न केला पण तुम्ही माझ्यासोबत बोलला नाहीत, प्लीज आता तरी मी काय म्हणतोय ते एकदा ऐकून तरी घ्या. तेव्हा तो म्हणतो, काय ऐकून घेऊ मी तुझं? तू मला वचन दिलं होतंस की मी इलेक्शनमध्ये अजिबात उभी राहणार नाही आहे म्हणून, इलेक्शनपासून दूर राहील म्हणून, पण तू दिलेलं वचन मोडलेलं आहेस Kamali, असं का केलं आहेस तू? अगं तू कॉलेजमध्ये आणि इकडे शहरामध्ये कशासाठी आलीस? तर फक्त शिक्षणासाठी आलेली आहेस. हे बघ, इलेक्शनमध्ये पार्टिसिपेट करणं, इलेक्शन जिंकणं ह्या गोष्टी इथे चुकीच्या नाही आहेत, पण तू तुझं स्वप्न आणि तुझ्या अभ्यासाकडे दुर्लक्ष होऊ शकतं म्हणून मी ह्या सगळ्या गोष्टी बोलत आहे. तेव्हाच Kamali म्हणत असते, नाही सर तुम्ही नका काळजी करू, इथे निंगीच्या बाबतीत ज्या काही गोष्टी झाल्यात त्यामुळे मला खूप राग आलेला आहे, तुम्हाला नाही माहिती इथे काय काय झाले आणि काय काय नाही. तेव्हाच ऋषी चिडतो आणि तिला म्हणत असतो, इथे प्रिन्सिपलांशी भांडून मी इथे भाग पाडलं होतं ते सगळं न्याय मिळवून द्यायचा निंगीला, पण तोवर तू इथे स्वतःचं नाव इथे सुचवून मोकळी झालीस. तेव्हाच Kamali म्हणत असते, सर नाही, तुम्हाला नाही समजायचं, मला सख्खे बहीण भाऊ कुणीच नाही आहेत, पण निंगी माझ्या सख्ख्या बहिणीहूनही जास्त आहे मला. आज तिच्यासोबत जो अन्याय अत्याचार झाला आहे त्याला इथे मला न्याय मिळवून द्यायचा आहे. पण ऋषी म्हणत असतो, पण मी काय करत होतो त्या गोष्टी इथे तुला दिसल्या नाही आहेत का Kamali? मी असं का बोलायला लागलाय? तेव्हाच तो म्हणत असतो, अगं मग काय करू, तुला सरळ साधं समजून सांगितल्यानंतर तुला समजतच नाही आहे. तुमच्यासारख्या हुशार आणि इंटेलिजंट गावाकडून आलेल्या गरीब आणि त्याचबरोबर तुमच्या साध्या सरळ मुलांचं हे असं इलेक्शनमध्ये पार्टिसिपेट करणं हे तुमचं काम नाही आहे. तेव्हाच आता Kamali हे सगळं ऐकते. ऋषी मात्र पुन्हा आणखी चिडलेलाच असतो.
आता इथे पॉलिटिक्स आणि ह्या सगळ्या गोष्टी वाढलेल्या आहेत आणि तेव्हा इकडे हे सगळं निंगीच्या बाबतीत झालेलं आहे. हे जर सेम तुझ्या बाबतीत झालेलं असतं तर तू काय केलं असतंस, बोल ना, काय केलं असतंस? तेव्हाच Kamali म्हणते, तुम्ही इथे विमानात बसलास. तेव्हा तो म्हणतो, त्याचा इथे काय संबंध आहे? मग पायलटवर विश्वास आहे त्यामुळे तुम्ही विमानात बसता, उंच उडी घेऊ शकता, तसंच माझंसुद्धा आहे. मला माझ्यावर स्वतःवर पूर्ण विश्वास आहे आणि मी जिंकेल ह्याची खात्री आहे. सर, शिवाजी महाराजांनी शिकवलेल्या गोष्टी मी पुढे घेऊनच चालण्याचा प्रयत्न करते. तेव्हा इकडे अन्यायाला वाचा फोडणं हे सगळं महत्त्वाचं आहे आणि त्याचबरोबर जर इथे शिवाजी महाराजांनी इथे काही केलंच नसतं तर इथे काय झालं असतं? तेव्हाच तो म्हणतो, त्या गोष्टीचा आणि इथे ह्या गोष्टीचा काय संबंध आहे? तेव्हाच आता Kamali म्हणत असते, हो सर, संबंध आहे. आज आपण शिवाजी महाराजांच्या पावलावर पाऊल टाकून इथे पुढे चालण्याचा प्रयत्न करतोय, अन्यायाला वाचा फोडण्याचं इथे काम करत आहोत, मग मी माघार कशी काय घेऊ शकते सर? मला एक गोष्ट सांगू का? जेव्हा जेव्हा मी हरलो तेव्हा तेव्हा तुम्ही मला आधार दिला, त्याचबरोबर मला इथे तुम्ही पुढे जाण्यासाठी मदत केली. मग आजसुद्धा माझ्या निंगीला इथे माझ्या आधाराची, माझ्या त्या सगळ्या गोष्टीची इथे गरज आहे, असं सुद्धा आता इकडे ती बोलत असते. आणि तेव्हाच इथे तो म्हणत असतो, अगं ह्या सगळ्या गोष्टी इथे बुक्समध्ये बोलायला ऐकायला चांगल्या वाटतात. तेव्हा ती म्हणते, नाही सर, हे तुमचे विचार असतील पण माझे तसे नाही आहेत, त्यामुळे मला इथे निंगीच्या बाजूने ठामपणे उभं राहिलं पाहिजे आणि इथे तिची मदत मला केलीच पाहिजे, असं इथे आता Kamali ऋषीला म्हणत असते. जर मी इथे निंगीच्या बाजूने उभं नाही राहिलं तर शेकडो पोरींवर इथे अन्याय झाल्यासारखा होईल, शेकडो पोरींचं इथे नुकसान होईल आणि राहता राहिला प्रश्न इथे माझ्या अभ्यासाचा, तर मी अभ्यास पण करेल आणि इलेक्शन पण लढून दाखवेल, हा माझा तुम्हाला शब्द आहे सर, असंच आता इकडे Kamali ऋषीला म्हणत असते. तर प्रेक्षकांनो, अशाच नवनवीन डेली मालिकांचे अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.